20 जानेवारीपासून मराठा समाज मुंबईकडे धडकणार आहे. मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये मराठा समाज एक आंदोलन करणार आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत सध्या आमदार बच्चूभाऊ कडू आहेत. भाऊ, 20 तारखेनंतर manoj jarange patil यांच्या नेतृत्वात मराठा समाज मुंबईकडे येणार आहे. आता तुमची पुढची भूमिका नेमकी काय असणार?
खरं तर आता क्युरेटिव्ह पिटिशनमुळं बऱ्याच गोष्टी मला वाटतं का मराठा म्हणून एक वेगळं आरक्षण आपल्याला भेटणार, याच्यात आता काही संशय राहिलेला नाही. त्याच्यामुळं येत्या काळामध्ये आता आंदोलन करायची गरज पडणार नाही असं एकंदरीत चित्र आहे. त्या दिवशी आम्ही CM साहेबांना भेटलो. CM साहेबांनी या सगळ्या याच्याला शिंदे कमिटीचा अहवाल, बाकीच्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी तपासणी करून त्याच्यामध्ये काय काय दुरुस्ती करता येतं, किती आपल्याला कुणबी प्रमाणपत्र भेटले, या सगळ्या याच्याला चिंतन मंथन होईल आणि जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये एक बैठक होईल आणि त्याच्यामध्ये मला वाटतं जरांगेंची जे काही मागणी आहे जातीच्या प्रमाणपत्राच्या बाबतीत, जिथं कुणबी पुरावे भेटले, कुणबी प्रमाणपत्र म्हणजे त्याच्या नोंदी भेटल्या, त्यासाठी कशा पद्धतीनं समोर जाता येईल त्याचं एक निश्चित धोरण होईल आणि ते निश्चित धोरण झालं की मला वाटतं त्याच्यातून तो प्रश्न मिटन.
मात्र जरांगेचं असं म्हणणं आहे की सरसकट संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या.
सगळ्यांनाच भेटेल ना. क्युरेटिव्ह पिटिशन जर पास झालं तर मराठा म्हणून वेगळे भेटन, ज्याच्या नोंदी भेटल्या कुणबी ते कुणबी म्हणून भेटन.
मात्र यानंतर राज्यात दोन समाजात मोठी तेढ निर्माण होऊ शकते.
बिलकुल होणार नाही. आता कुणबी प्रमाणपत्र तुला आता समजून घ्या एखादा SC आहे आणि तो मातंग आहे, त्याचं मातंग नोंद आहे, तर त्याला तुम्ही अडू शकता का? अडू शकता कोणी? मोदी साहेब किंवा अमेरिकेचा अध्यक्ष,
कोणी
कोणीच नाही अडू शकत. त्याच्यानं असं म्हणण्यात काही अर्थ नाही.
जे ओबीसी नेते आक्रमक झाले, जे तुमच्यासोबत सत्तेत सहभागी आहेत, जे विरोधी पक्षातही आहेत, त्यांचाही आरक्षणाला विरोध आहे.
नाही, त्यांचा विरोध नाही. ते म्हणतात मराठा आरक्षणाला मराठा म्हणून आरक्षण द्याच, कोणाचाच विरोध नाही. आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या आहे त्याला द्यावंच लागते. ते कोणी आडवं आलं तर देण्याच आहे,
20 तारखेला जो मोर्चा राहील त्या मोर्चामध्ये आपण सहभागी व्हाल?
करावंच लागणार नाही. 100% हा प्रश्न निकाली लागेल.
तर एकूणच हे होते आमदार बच्चूभाऊ कडू आणि 20 तारखेचं जे आंदोलन आहे करावं लागणार नाही असं त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे. अवकाश बोरसे, लोकमत डिजिटल, अमरावती.